म्हणतात महिने आईसारखे असतात तर त्यांनी निवडणूक लढवू त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे असं आहे की प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल आदर व्यक्त करणं हे भारतीय जनता पक्षाला माहित नाही सुप्रिया समोर उभा राहिलेल्या उमेदवाराबद्दल त्यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर आदर व्यक्त केलेला आहे याचा अर्थ त्यानी स्पर्धा करायचं नाकारले असं नाही त्या पूर्णपणाने ना पूर्ण क्षमतेने इलेक्शन करणार आहेत आणि त्या ते विजयी होतील फक्त समोर घरातलंच कोणीतरी उभं राहतंय म्हणून त्याबद्दल त्यांनी आदर व्यक्त केला

निलेश लंके हे लोकांच्यातील लोकांनी उभे केलेले आणि लोकांच्यासाठी झटणारे नेते आहेत आणि लोकांनीच आता त्यांची उमेदवारी हातात घेतली आहे निवडणूक हातात घेतली आहे आणि त्यामुळं निलेश लंकेचा एकतर्फी विजय या महा अहमदनगर विधान लोकसभा मतदारसंघात दिसेल विकास कामांच अजेंडा घेऊन आम्ही महायुती करणार असं बोललं जात आहे महाविकास आघाडीकडे बोलायला ना काहीच नाही त्यांचं अडीच वर्ष सुद्धा त्यांनी काय केलं नाही असंही खासदार सुद्धा बोलतो अडीच वर्षात काय केलं ते आम्ही नक्कीच सांगू अडीच वर्षात करोनाच्या संकटाला तोंड देताना सगळ्यात पुढे कोण होते निलेश लंके होते महाराष्ट्र सरकारने देशात कामगिरी सर्वोत्तम करोनाच्या काळात केली देशात सगळ्यात पहिल्यांदा आम्ही सत्तेत आल्यावर साहेबांनी जी कर्जमाफी केली त्यानंतर दुसरी मोठी कर्जमाफी ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील आमच्या सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला केली त्यामुळं आम्ही बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीत आम्ही सांगू खरा मुद्दा हा आहे दे, की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पाच वर्षात दुष्काळी भागाला न्याय न देता आलेला नाही त्या बाबतीत संसदेत किती वेळा आवाज उठवला देशात या भाग मतदारसंघाचे प्रश्न संसदेत किती वेळा मांडण्यात आले देशातल्या फार गंभीर घटना घडत असताना या मतदारसंघातून देशात काय आवाज उठवला गेला या सगळ्याचा हिशेब आता महाराष्ट्र या मतदारसंघातली जनता आता करायला लागली नाना पटोले यांचे अप्रत्यक्षरित्या संबंध हे भाजप बरोबर आहे असा आरोप प्रकाश आंबेडकर आज करतायत त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघडे होणार असंही त्यांनी सांगितलं महाविकास आघाडीत बिघाडी होणार नाही पण अनेकांचे प्रयत्न ही बिघाडी व्हावी म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न गेल्या काही दिवसात केलेले आहेत पण ती बिघाडी आम्ही होऊन देणार नाही ठीक आहे त्यांनी त्यांनी त्यांचा मार्ग स्वीकारलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेलं देशाला जे संविधान आहे दिलेलं त्या संविधानाचा बचाव करण्यासाठी देशाची लोकशाही टिकवण्यासाठी देशात हुकुमशाही प्रवृत्ती बळवायला लागली आहे तिला थांबवण्यासाठी या देशात इंडिया नावाची आघाडी तयार करण्यात आलेली आहे आणि यात बा प्रकाश आंबेडकर यांनी सहभागी व्हावी असा आमचा शेवटपर्यंत प्रयत्न होता आता त्यांनी उमेदवारच घोषित केलेले आहेत त्याचा अर्थ त्यांना या देशातले जे सर्व पक्ष एकत्रित येऊन प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नाला प्रयत्नापासून वेगळा वेगळी भूमिका त्यांची दिसते आणि त्यामुळं मला वाटतं की सगळ्या महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेला देखील त्यामुळं निराशा येईल कारण शेवटी आंबेडकरी जनताच प्राणपणाने हे संविधान टिकवण्यासाठी प्रयत्न करते मला जागा किती तुम्हाला जागा किती यापेक्षा आपण एकत्रित लढणं गरजेचं होतं आणि तो प्रयत्न आम्ही अद्यापही करतोय मला खात्री आहे आणि अपेक्षा आहे की प्रकाश आंबेडकर या त्यांची भूमिका दुरुस्त करतील आणि आमच्यावर यायचा मार्ग पसंत करतील नाही असं आहे की त्यांच्यात दावेदार बरेच आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि एखादी आघाडी तीन पक्षाची करताना वेळ लागतो आम्हालाही आघाडीत काही प्रश्न तयार होतील अशा पद्धतीचे प्रयत्न इतरांनी केले पण आम्ही तिन्ही पक्षांनी एकसंघ राहून समाजवादी पक्ष शेतकरी कामगार पक्ष यांनी आम्हाला सहकार्य दिल्यामुळं आमच्या राज्यातले इतर घटक म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यामुळे एक चांगलं वातावरण महाराष्ट्रात आम्ही निर्माण करू शकतो आहे निलेश लंके तुमच्या राज्याचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो काय निलेश लंके मनाने देखील पवारसाहेबांच्या बरोबर होते मनाने ते नेहमीच साहेबांचं नेतृत्व मान्य करून आ, काम करत होते आज ते प्रत्यक्ष फिजिकली आमच्यात येऊन काम करत आहेत आणि बऱ्याच महिन्यांपासून किंवा मागच्या दोन वर्षापासून माझी साहेबांची आणि पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांची अगदी निलेश लंकेमधल्या काळात ज्या पक्षात होते त्या पक्षाच्या नेत्यांची देखील इच्छा होती की निलेश लंकेने लोकसभा लढवावी परंतु आता निलेश लंके आलेले हळूहळू येथील निलेश लंकेंनी सुरुवात केलेली आहे आणि मला खात्री आहे की बरेच आमदार द्विधा मनस्थितीत आहेत आणि द्विधा मनस्थितीतले आमदार लोकसभेच्या आधी काही आणि नंतर काही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला लागलेले दिसतील